लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात अतिवृष्टीचा पहिला बळी. अतिवृष्टीला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. लातूर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून सतत मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी सध्या मोठ्या संकटात असून शेतकऱ्यांच्या शेतीत भयान वास्तव व स्मशान शांतता पसरली आहे. अशातच लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील चेरा गावातील एकावन्न वर्षीय शेतकरी उत्तम रामराव माने यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अल्प भूधारक असलेले उत्तम माने यांना केवळ सत्तर गुंठे शेती होती आणि त्यावरच उत्तम माने यांचा कुटुंबाचा गाडा चालायचा. पत्नी व दोन मुलं यांना सांभाळण्याची जबाबदारी आणि पावसामुळं पाण्यात गेलेली सर्व स्वप्न यामुळं त्यांनी या सर्व गोष्टींना कंटाळून गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. या घटनेमुळं शेतकऱ्याचं विदारक चित्र समोर आलंय. आता मायबाप सरकार आता तरी जागा होईल का, हाच सवाल यावेळी उपस्थित होतोय. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.